या दिवशी जमा होणार पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. होय, केंद्र सरकारकडून आता दरवर्षी दिली जाणारी ही थेट आर्थिक मदत पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत पोहोचण्याची तयारीत आहे आणि या योजनेतून सरकार वर्षाला 3 हप्त्यामध्ये एकूण 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट हे जमा करत असते. म्हणजेच की दर 4 महिन्यांनी 2000 रुपयाचा हप्ता कोणकोणत्याही मध्यस्थीवाय थेट आणि पारदर्शक पद्धतीने. आता तुम्हाला आठवत असेल की 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित करण्यात आला होता आणि त्याचा लाभ आता तब्बल 9.8 कोटी शेतकऱ्यांनी घेतलेला होता. त्यामध्ये आता 2.4 कोटी महिलांचा समावेश होतो. आता नजर आहे की 20व्या हप्त्याकडे, जो जून 2025मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नसली तरी आता जूनच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये हा हप्ता मिळेल अशी जोरदार आता शक्यता वर्तवली जात आहे. तर आता शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये लक्ष ठेवा आणि PM किसान पोर्टलवर तुमची माहिती अद्याप ठेवायला विसरू नका, कारण की ही रक्कम आता फक्त आर्थिक मदत नाही तर तुमच्या मेहनतीला मिळवण्यास सरकारने समान आहे. तर मित्रांनो, आता लवकर तुम्हाला जूनच्या पहिल्या किंवा आता बघा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशी ही माहिती होती. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.